आरती, तू 30 वर्षाची, अजय 35 वर्षाचा आहे. तुम्ही दोघंही महाराष्ट्रातले आहात. तो nashikचा आहे, तू satara जिल्ह्यातली आहेस आणि तुमचा दोघांचंही IT job आहे आणि तुम्ही UKमध्ये सेटल्ड आहात, बरोबर? ही सगळी तुझी हिस्ट्री माझ्याकडे आलेली आहे. तुला आत्ता पहिल्यांदाच प्रेग्नन्सी आहे, तू 30 वीक्स प्रेग्नंट आहेस आणि 6 सेंटीमीटरचा फायब्रॉइड आहे आणि आता तुझ्या पोटात दुखायला लागलं आहे, तिथे इमर्जन्सीला डॉक्टरांची भेट होत नाही आहे. पण हे बघ, जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये पोटात दुखत असतं तेव्हा आपल्याला जरूर इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलला जायला लागतंच, कारण टेलिकन्सल्टेशनने हे प्रॉब्लेम सुटणार नाहीत. मी थोडक्यात काय काय असू शकतं हे मी तुला सांगते. आता फायब्रॉइड तुला आहे तर फायब्रॉइडमध्ये कधीकधी रेड डिजनरेशन होतं. म्हणजे काय होतं, फायब्रॉइडला जो रक्ताचा प्रवाह चाललेला असतो तो रक्ताचा प्रवाह प्रेग्नन्सीमुळे कधीकधी बंद पडतो आणि फायब्रॉइडच्या काही मसल फायबर्स हे मरून जातात आणि त्याला आपण डिजनरेशन म्हणतो. जसं डिजनरेशन झालेलं असेल तर पोटात खूप दुखू शकतं, उलट्या वगैरे पण येऊ शकतात, ताप पण येऊ शकतो. आणि तू घाबरू नकोस, रेड डिजनरेशन असेल तर थोडीफार औषधं, IV saline वगैरे दिलं, पेनकिलर दिली की हा तक्रार त्रास कमी होते आणि प्रेग्नन्सी छान कंटिन्यूसुद्धा होऊ शकते. तर हे आपल्याला आहे का बघितलं पाहिजे sonography करून. दुसरी गोष्ट म्हणजे कधीकधी आपल्याला लवकर लेबर पेन सुरू होतं तर प्रीटर्म लेबर आहे का हे सुद्धा आपल्याला बघायला पाहिजे. कधी आपल्या बाळाची वार सुटत असते आणि वार सुटली की त्याला आपण एब्रप्शन म्हणतो, तर हे सुद्धा पोटदुखीचं कारण असू शकतं. कधी युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असतं, त्यामुळे कितीही जरी अडचण असली तरी कसाही डॉक्टरांना कॉन्टॅक्ट कर, पण तुला हॉस्पिटलला गेलं पाहिजे, तिथे इमर्जन्सी sonography केली पाहिजे. नुसतं टेलिकन्सल्टेशन करून तुझं डायग्नोसिस चुकू शकतं.